कधी काळी ज्याच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नाही असं जगभर मानलं जायचं, तो ब्रिटन आज स्वतःच्या भविष्यासंदर्भात असुरक्षिततेच्या छायेत उभा आहे. शतकानुशतकं इतरांवर राज्य करणाऱ्या या देशात आता मूळ नागरिकांनाच आपल्या भूमीत अल्पसंख्याक होण्याची भीती वाटू लागली आहे. आपण आपल्या देशात गुलाम होऊ अशी कुजबूज वाढत्या प्रमाणावर ऐकू येते. कारण सोपं आहे, गेल्या काही दशकात ब्रिटनमध्ये अप्रवासीयांची संख्या झपाट्याने वाढली आहे आणि त्याचा थेट परिणाम लोकसंख्येच्या संतुलनावर होत आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईन. लंडनच्या रस्त्यावर नुकत्याच झालेल्या एका प्रचंड मोर्चाने ही अस्वस्थता अधिक स्पष्ट केली. युनाइट the kingdom नावाने झालेल्या या आंदोलनात आयोजकांच्या दाव्यानुसार तब्बल 10 लाख लोक सहभागी झाले. आम्हाला आमचं वतन परत हवं आहे, अप्रवासीयांना बाहेर पाठवा अशी घोषणाबाजी झाली. हॉटेलमध्ये ठेवलेल्या शरणार्थ्याच्या विरोधातून सुरुवात झालेलं हे आंदोलन थेट सरकार विरोधी रोषापर्यंत पोहोचलं. पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्या लेबर सरकारवर आरोप करण्यात आले की ते अप्रवासीयांच्या बाजूने उभे आहेत आणि मूळ ब्रिटिशांच्या चिंता दुर्लक्षित करत आहेत. ही भीती उगाच नाही. अधिकृत आकडेवारीनुसार ब्रिटनमधील मूळ ब्रिटिशांची संख्या सध्या एकूण लोकसंख्येच्या 73% आहे, परंतु अंदाजानुसार 2025 पर्यंत ही संख्या फक्त 57% येईल. 2063 मध्ये मूळ ब्रिटिश लोकसंख्या 50% जाईल आणि तेव्हा ते स्वतःच्या देशात अल्पसंख्याक होतील. 21व्या शतकाच्या अखेरीस त्यांचा वाटा फक्त 33% येईल. इतक्या झपाट्याने बदलणाऱ्या लोकसंख्येच्या रचनेमुळेच मूळ नागरिकांच्या मनात गुलामीसारखी भीती निर्माण झाली आहे. या बदलाचा सर्वात ठळक भाग म्हणजे मुस्लिम समाजाची वाढती संख्या. 2001 मध्ये केवळ 16 लाख मुस्लिम ब्रिटनमध्ये होते, म्हणजेच एकूण लोकसंख्येच्या 3%. आता ही संख्या 40 लाखाहून अधिक झाली आहे आणि ती एकूण लोकसंख्येच्या 6.5% आहे. 2050 पर्यंत मुस्लिमांची संख्या 1.5 कोटींवर पोहोचेल असा अंदाज आहे, म्हणजेच जवळपास 17% हिस्सा. गेल्या 25 वर्षात मुस्लिम लोकसंख्या दुपटीपेक्षा जास्त वाढली आहे आणि त्याच काळात ब्रिटनमध्ये तब्बल 85 शरिया न्यायालय कार्यरत झाली आहे. पश्चिमेकडील कोणत्याही देशात एवढी संख्या नाही. परिणामी स्थानिक नागरिकांना वाटू लागलं आहे की ब्रिटनची सामाजिक व सांस्कृतिक ओळख हळूहळू बदलते आहे. या बदलत्या वास्तवाचा परिणाम राजकीय पातळीवरही दिसतोय. टॉमी रॉबिन्स सारख्या दक्षिणपंथी कार्यकर्त्यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं आणि त्याच्या भूमिकेला जागतिक उद्योगपती इलॉन मस्क सारख्यांनीही समर्थन दिलं. मस्क यांनी युरोपला आता लढा किंवा मरा अशा टप्प्यावर उभं असल्याचं म्हटलंय. दुसरीकडे पंतप्रधान स्टार्मर यांनी स्पष्ट केलंय की हिंसा आणि फूट पाडण्याच्या प्रयत्नांसमोर सरकार कधीही झुकणार नाही. पण तरीही जनतेतील असंतोष आटोक्यात आलेला नाही. ब्रिटनची परिस्थिती म्हणून आज द्विधा मनस्थितीत आहे. एकीकडे जागतिकीकरणामुळे आणि आर्थिक कारणांमुळे परदेशी लोकांना आश्रय द्यावा लागतो, तर दुसरीकडे मूळ नागरिकांचा विश्वास ढळतो आहे. आर्थिक संधी कमी होणे, सांस्कृतिक ओळख धूसर होणे आणि लोकसंख्येच्या आकडेवारीत झपाट्याने होणारा बदल या तिन्ही गोष्टींनी मिळून ब्रिटनमध्ये उद्रेक निर्माण केलाय. कधी काळी इतरांवर अधिराज्य गाजवणारा हा देश आज स्वतःच्या भूमीत अल्पसंख्याक होण्याच्या भीतीने झगडतो आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.